गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
तिथं गेल्या गेल्या पहिल्यांदा पाटील माझ्या ट्रॅक्टरच्या प्रकरणाबद्दल आमदार साहेबांना बोलायचं नाही तर तुम्ही काय करचाल, तुमच्या घरातले कामं काढचाल तिथं.
आलं का नाही व्यक्तिगत ट्रॅक्टर का आमच्या मालकीचं का नाही, तुमच्या मालकीचं आहे ना. हे बघा रामभाऊ, ह्यांना पहिल्यापासून खोड आहे ते स्वतःचे व्यक्तिगत काम करायचं. उद्याच्या वेळेला मी म्हणेन हाँगकाँगवरून माझ्या मेहुणीची बदली पुण्याला करेल, जमल का? होय रामभाऊ, जमल का?
अरे अरे अरे, तुमचे विचार हे इतके निकृष्ट असतात ना, त्यामुळे मला टेन्शन येतं. अरे तुम्हाला कुठं न्यावं का नाही, कुठं न्यायच्या लायकीचे नाही माणसं. हाँगकाँगवरनं पुण्याला बदली होती काय?
तुम्ही काय चालू केलं?
अहो वानावळा घरी मला निमा आणि मिवणीला वाईट देतो की थोडा.
तुमची मिळून आमच्या जेव्हा जगती होय.
नाही ना, तिला भेंडी आवडते, तुमच्या जेव्हा नाही जगत ती, तिच्या नवऱ्याच्या जेव्हा जगते.
आमच्यातली भेंडी बाजारात काय उता आला की भेंडीला?
आल्या का सहकारी कसला?
अरे ठेवा येते उसनं जगणं द्या सोडून, ठेवा इथे.
सरपंच.
अहो गावात आणा गेला आमच्यातला गडी ह्यांच्या रानात, तर साधं एक मूड दिली नाही गावताची, आणि हे तपाक भेंडीला.
भाव नुसतं इंजिनच नाही, मागच्या बेरिंग गेल्यात, पुढच्या बेरिंग गेल्यात, डिप्रेशन मधनं आवाज येतोय, डिप्रेशन ऑइल बदलायचं, गेअर ऑइल बदलायचं, गेअर बॉक्स मधनं आवाज येतोय, रिमा गेल्या, टायर गेलं, पुढचं सस्पेन्शन गेलंय, हेडलाईट गेल्या, अपर डिपर लागत नाही.
अरे मग राहिलंय काय त्याच्यात?
राहिले काय, नुसतं सांगाडा.
मला सांगा ना, हॉर्न तरी वाजत असेल की?
हरणवाल्या, ए हरण नसला तरी चालतंय, तोंडाने पो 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 करता येईल.
बाळासाहेब काय करताय ती?
सुभाषराव उचलायच्या डोक्यात आहे माझ्या.
चला भाऊ आम्ही जातो. रामभाऊ तुमचं तुम्ही बघा, हे असलं चोरट धंदा म्हणल्यावर आमची आबरू राहील का?
चोरीचं नाही.
तुला आता म्हशी बी पुरणात का?
अरे या मुर्रा जातीतल्या 5-25 म्हशी करतो, तबेला टाकतो.
तबेला टाकतो, उचलतो काय म्हणताय?
तबेला उचलायचं म्हणजे लॉट एकात घ्यायचा.
उचलायचा.
ओ सट.
लक्ष्मीच्या पावलाने आली शशीची गाडी दारात.
कोणाची गाडी?
तुझी. आजच वरती.
मी नाही भाऊ देणार.
आता
पूजा नाही आणली तर तुम्ही मालकच झाला गाडीचं लगेच. बरं दिसताय, पेड खाऊन समाधान माना, गाडी नाही देणार आपण वर्दीला.
हजार तरी म्हणलं तू माणसात असं मला बोलणार नाही, त्याच्या पाठीमागे हेतू होता, पण तुझ्या या हेतूमुळे माझा अपमान झाला. हा अपमान झाला माझा.
भाऊ, माझ्याकडे द्या आता माझी पाळी.
आळी पळेन हानता काय लागा अवघड.
ए तोंड जर चालवलं ना.
शशे, तुझं गाडीत बसल्यापासून बघतोय बर का, मरणाचा भाऊ ह्यो अपमान करतोय, ह्यासाठी मला आणलाय का तुम्ही?
अपमान आहे तुमचं जळण ठेवलं घरी बंद करून
लका जळान होतोय, कुठीतला ड्रायव्हर आहे का मी अध्यक्ष?
टायर चट्ट गेला राव, वास यायला लागला राव काय.
ए शश्या, लय जहागीरदार लागून गेलास का रे?
तुम्हाला नव्हतं म्हणलं.
1,500ची गाडी आणली, 1.5 लाखाचा रुबाब करतो काय?
हा भाऊ बसा की भाऊ, भाऊ बसा, भाऊ बसा.
ए, तांदूळ गेले.
अहो कोणी कुणाला.